कृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्हाला कसं वाटतं वारीबद्दल?
आम्हाला खूप आनंद आहे. काल खूप पाऊस झाला तरी आम्हाला असं म्हणजे मागे फिरावं असं नाही वाटत आहे, कारण की पांडुरंगाची ओढ आहे आमच्या मनात. आम्हाला झालं का कधी पांडुरंगाचं दर्शन होतं आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे वारीचा.
आपलं नाव काय?
माझं नाव रुपेश भोईर.
राहणार?
आम्ही कल्याणमधून आलो आहे.
कल्याणवरून आलं का? हा सुख सोहळ्याचा आनंद काय आहे?
आनंद खूप आहे आम्हाला. आम्ही खूप वर्षापासून वारी करतोय.
वारीमध्ये काय अनुभव काय आहे वारीचे? काय वाटतं तुम्हाला वारीबद्दल? माऊली तुमच्या सोबत आहे 18 दिवस, तुम्ही घरदार सोडून आले तुम्ही.
वारीचा खूप अनुभव आहे. माऊली सोबत असते आपल्या, त्याच्यामुळे आपल्याला कशाची म्हणजे जेवणाची म्हणा, राहण्याची म्हणा, कशाचीच आपल्याला कमतरता नाही.
कमतरता
त्यामुळे खूप सुख आहे आम्हाला.
आम्ही हा जे सोहळ्याचा 18 दिवस चालतो, ह्याचा आनंद आम्ही वर्षभर अनुभवतो. ह्याचा आनंद आम्हाला वर्षभर टिकून राहतो. त्या आनंदावर आम्ही वर्षभर ह्या 18 दिवसात जेवढा आनंद व्यक्त करतो किंवा हे साध्य करतो, ते आम्हाला वर्षभर आनंद एकदम मजेत, आनंदात, उत्साहात ह्याच्यात जीवन व्यतीत करण्याचा हे देतो.
पाऊस, रात्री पाऊस झाला, पावसामध्ये खूप वारकऱ्यांचे हाल झाले, त्यामध्ये काही बोला.
माऊली, आम्ही रात्री पावसामध्ये होतो, तंबूमध्ये सगळं पाणी होतं, हे होतं. आम्ही जेवण केलं, बसूनच जेवण केलं तिथं तंबूमध्ये. आणि 8:30-9 वाजता परत पुढचं चालायला प्रवासाला सुरुवात केली. आम्ही रात्री तरडगावहून निघालो 8:30 8:45 वाजता आणि फलटणला जवळजवळ 3-3:30 वाजता पहाटे आम्ही पोहोचलो. आम्ही कुठं थांबलो नाही. आमच्याबरोबर 25-30 जवळजवळ माणसं, सर्व लेडीज जेंट्स सर्व मिळून 25-30 जण आम्ही रात्री फलटणपर्यंत पोहोचलो. पाऊस आता पूर्ण चालू, बारीक बारीक रिमझिम रिमझिम चालू होती पूर्ण रस्त्यावर. त्या तशा पावसात आम्ही वारी पूर्ण केली फलटणपर्यंत. इथनं पुढे आम्ही वारी पूर्ण करणार आहोत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पुंडलिक
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
सब संतन की जय.
जय.